सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. संगमनेर शहरामधील प्रवरा नदीच्या छोट्या पुलावरनं नदीच्या पात्रामध्ये संगमनेर शहरामधील विजय संभाजी कुटे हा कचरा टाकत असताना त्याचा तोल जाऊन तो नदीमध्ये पडला आणि पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलाय. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला नाहीये. या घटनेची माहिती आमदार अमोलभाऊ खताळ यांना समजताच त्यांनी तात्काळ प्रवरा नदीच्या मोठ्या पुलावरती जाऊन अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याबाबतच्या सक्त अशा सूचना केल्या. सध्या भंडारदरा आणि निळवंडे धरणामधनं आवर्तन सुरू आहे, त्यामुळे नदीला मोठा पूर आलाय. मंगळवारी रात्री 10:15 ते 10:30च्या दरम्यान तो प्रवरा नदीच्या छोट्या पुलावरती आला आणि मोटरसायकलवरूनच कचरा टाकत असताना त्याचा तोल गेल्यानं तो नदीपात्रामध्ये पडला. या नदीला मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे तो वाहून गेला आणि प्रवरा नदीमध्ये तरुण वाहून गेल्याची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी रंगारगल्ली येथील कुटे यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी थेट प्रवरा नदी पुलावरती जाऊन अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेऊन लवकरात लवकर त्या मृतदेहाचा शोध लावा असे सक्त निर्देश दिले आहेत. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह महसूल आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. संध्याकाळी उशिरापर्यंत कुटे याचा मृतदेह सापडला नव्हता, त्यामुळे आता चर्चेला मोठं उधाण आलंय. शावीश शेख, सी 24 तास, संगमनेर.